नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लोणी कसं तयार करायचं आणि त्यापासून तूप कसं काढायचं ते बघणार आहोत. मी इथे आठ दिवसाची साय साठवून विरजण लावून घेतलेलं आहे. तर मी हे साठवलं कसं? दूध गरम झाल्यानंतर त्यावर झाकायचं नाही, थंड होईपर्यंत उघडंच ठेवायचं, म्हणजे त्यावर छान साय जमा होते. विरजण स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा काचाच्या भांड्यामध्येच लावा, दुसऱ्या कोणत्याही भांड्यामध्ये लावू नका. दोन ते तीन दिवसाची साय जमा झाली की त्यामध्ये दोन चमचा दही मिसळवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यानंतर जे रोजची साय निघेल ते त्या विरजणामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण विरजण लोणी तयार करण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण इथे कोणत्याही इलेक्ट्रिक ब्लेंडरचा वापर नाही करणार आहोत. अशा प्रकारे हे घोसळून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. सुरुवातीला जर पाणी घातलं तर लोणी लवकर तयार होत नाही, वेळ लागतो. साधारणतः दोन ते तीन मिनिटं पाणी न घालता याला मी घुसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालूया. लोणी तयार करते वेळेस जर उन्हाळा असेल तर फ्रीजमधलं थंड पाणी घालायचं आणि हिवाळा असेल तर कोमट पाणी घालायचं. मी इथे नॉर्मल पाणी घालत आहे, कारण जास्त थंडी पण नाही आहे आणि जास्त गरमी पण नाही आहे. एका वेळेस जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं घुसळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान लोणी तयार झालेलं आहे. मी गाईच्या दुधापासून लोणी तयार केलेलं आहे, म्हणून लोणी हे पिवळसर दिसत आहे. आता लोणी दोन ते तीन पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे. यामध्ये जो ताकाचा आंबटपणा असतो तो धुतल्यामुळे आंबटपणा निघून जातो. अशा प्रकारे धुवून घ्यायचं आहे, म्हणजे हातही भरत नाही आणि जास्त भांडेही भरत नाही. लोण्यामधून जे ताक निघते ते जास्त आंबट राहत नाही, मग ते रात्रभर ठेवून त्याचा उपयोग दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. अशा प्रकारे ताक काढून घ्यायचं आहे. या ताकाचा उपयोग तुम्ही कढी किंवा मठ्ठ्यासाठी करू शकता, कारण आपण मिक्सरचा वापर केलेला नाही आणि इलेक्ट्रिक ब्लेंडरचाही वापर केलेला नाही, त्यामुळे या ताकाला छान चव असते. अशा प्रकारे जर लोणी तयार केलं तर लोणी पण जास्त निघते आणि तुपालाही वास लागत नाही. तुम्ही बघू शकता लोणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, यामध्ये ताकाचा आंबटपणा राहिलेला नाही.
आता आपण हे लोणी गरम करायला ठेवूया. सुरुवातीला गॅसचा फ्लेम मोठाच ठेवूया. जसजसं लोणी वितळेल तसतसा याला फेस येत जाईल. लोणी वर यायला लागलं की गॅसची फ्लेम लो करायची. संपूर्ण तूप तयार होईपर्यंत गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. फेस कमी झालेला आहे आणि लोणी उकळायला लागलेला आहे. याचा अर्थ असा की तूप तयार व्हायला लागलं आहे. बेरी अजूनही कच्चीच आहे. थोडी थोडी बेरी पातेल्याच्या तळाला बसायला सुरुवात झालेली आहे. बेरी तळाला बसली की त्यामध्ये विलायची घालूया. मी इथे दोन विलायच्या घालते. त्यानंतर त्यामध्ये दोन विळ्याची पानं घालूया. याने तुपाला छान सुगंध येतो आणि चवीलाही छान लागते. मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. तूप तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता गॅस बंद केली तरी तूप उकळतच आहे. बेरीचा कलर हा जास्त डार्कही नाही आणि लाईटही नाही, अशा प्रकारेच यायला हवा. तूप थंड झालं की गाळून घ्यायचं आहे. तूप तयार केलं त्याच दिवशी लगेच तूप फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. एक ते दोन दिवस ते फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं आहे. त्यामुळे तूप छान रवाळ तयार होते. या पद्धतीने लोणी आणि तूप जर तयार केलं तर तूप नक्कीच जास्त काळ टिकेल. आणि बेरी पण खूप कमी निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.